सर्वांना नमस्कार. कालची माझी पोस्ट पाहून सर्वांनी मला विचारलं की ताई, तुमच्या नवऱ्याचं नाव पण अर्जुन आहे का? तर नाही, त्यांचं नाव अर्जुन नाही. पण त्यांना जर माझं हे सरप्राईज आवडलं तर मी नक्कीच त्यांना अर्जुनराव म्हणूनच हाक मारणार. कसं वाटेल ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. आता अर्जुनरावांनी मनावर घेतलं होतं की अभिचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा. त्यानं दुपारी सचिनला सांगितलं, तू इथलं बघ, मी जाऊन येतो फॅक्टरी सुटायच्या आत. आणि सचिन म्हणाला, अरे दुपारचा डबा तरी खा ना, नाहीतर वहिनी ओरडतील हं, तुझा डबा तसाच भरलेला पाहून. सकाळीसुद्धा तू नाश्ता नाही केलास. आणि अर्जुनराव म्हणाले, तू खा ना सचिन, तूही सकाळी नाश्ता न करता माझ्यासोबत घाईत आला ना. दोघेही सकाळी लवकर आले होते, नाश्ता न करताच. तसाच नाश्ता डब्यात घेऊन आले होते. सचिन इथे आल्यावर नाश्ता केला होता त्यानं, पण अर्जुनने नव्हता केला. आणि अर्जुन म्हणाला, तू पोटभर खा आणि माझा डबा सगळ्यांना थोडा थोडा घास घास वाटून दिलास तरी संपेल. अरे बायकोला शेंडी लावणं फार सोपं असतं. मला माहीत आहे की ती खूप प्रेमाने बनवत असते आपल्यासाठी जेवण, पण कुणीतरी खाल्लं म्हणजे झालं. फक्त अन्न वाया जाऊ द्यायचं नाही. मला वेळ नाही, नाहीतर गेलो असतो जेवण करूनच. आणि त्या भाड्याचं इतकं महत्त्वाचं काम करतोय, त्याच्याकडूनच पार्टी घेतो बघ धाब्यावर. आणि सचिन म्हणाला, म्हणजे काम होण्याआधीच पार्टी? आणि अर्जुनराव कॉलर उडवत म्हणाले, कोई शक? तुला शंका येते का? मी असल्यावर सुद्धा हा प्रॉब्लेम नाही सुटणार. माझा फुल प्रूफ प्लॅन तयार आहे. आणि सचिन म्हणाला, तसं नाही रे, पण अभिनं दारू सोडली तर बरं, तोच तर मेन प्रॉब्लेम आहे ना. आणि अर्जुन म्हणाला, अरे मग त्या दिवशी तुला काही कळलंच नाही की काय? आणि सचिन काहीही न कळून म्हणाला, कोणत्या दिवशी? अरे त्या दिवशी दारू पिऊन गाडीखाली पडलेला माणूस असा चोपला आहे ना की ते पाहूनच अभिची किती फाटली होती. तू पण ना सचिन, कुठं लक्ष असतं रे तुझं? आणि सचिन म्हणाला, अरे मी खूप घाबरलो होतो, माझं तिकडे लक्ष नाही गेलं. आणि अर्जुन म्हणाला, त्या माणसाची धुलाई पाहून अभिनं कन्फर्म दारू सोडली असणार बघ. तुला माहीत आहे ना माझ्या फटक्यांना ते बेनं किती घाबरतं, कॉलेजमध्ये असताना फटकवल्यापासून. आणि सचिन हसून म्हणाला, हो यार, अभि म्हणतो की अर्जुनचा एक फटका बसला की दहा मिनिटं तरी ती जागा बधीर होते, काहीच कळत नाही. त्या ठिकाणी पुन्हा बोट लावलं तरी सुन्न होते ती जागा. हे अर्जुन, मग त्या माणसाचं काय झालं असेल? अरे त्याची सूज ओसरली असेल का? त्याला तर धड टॉयलेटला बसायला पण येत नसेल. आणि हे ऐकून अर्जुन खूप हसायला लागला आणि म्हणाला, तसंही तो बसतो कमी आणि लोळतोच जास्त, मग लोळूनच कर म्हणावं सगळं. तसे पुन्हा दोघे हसले. आणि सचिन पुन्हा शंका घेत म्हणाला, पण अर्जुन, अभिनं दारू नसेल सोडली तर? मग अर्जुन म्हणाला, मी त्याच्या परवा टेस्ट करायला सांगितल्या होत्या, त्याचे रिपोर्ट खरे आले की सगळं सांगतीलच. चल येतो असं म्हणून अर्जुन गेला आणि अभिला घेऊन थेट त्याच्या भावी सासरवाडीत पोहोचला. घरदार छान होतं, तिचे आईवडील घरी नव्हते, लग्नाची तारीख काढायला गेले होते. माणसं चांगली होती, सुशिक्षित, हेल्थ आणि वेल्थ, आरोग्य आणि संपत्ती दोन्ही गोष्टींनी श्रीमंत, विचारही चांगले, सुटसुटीत. त्यामुळे अर्धी लढाई इथे जिंकली असं वाटत होतं अर्जुनरावांना. आता फक्त बोलण्याचं कसब वापरून त्यांच्याशी सुसंवाद साधायची गरज होती.
आणि हा तर अर्जुनरावांच्या डाव्या हाताचा मळ. बोलता बोलता त्याचा मुद्दा तो गळी उतरवायचा समोरच्याच्या. मग अर्जुन त्या मुलीच्या, म्हणजे मिताली असं नाव होतं तिचं, तिचं लग्न ठरलं हे माहीत असूनही दोघे त्यांच्या घरी गेले. तिने त्यांना पाणी दिलं. तिचंही प्रेम होतं अभिवर. ती नुसती त्याच्याकडे पाहायची आणि हिरमुसली होती. आणि अर्जुननं तिला विचारलं, तुझं अभिजितवर प्रेम आहे का? तिने होकारार्थी मान हलवली. मग अर्जुन म्हणाला, आता होणाऱ्या लग्नाने तू खुश आहेस का? आणि ती गप्प बसली, म्हणजे ती खुश नव्हती. मग अर्जुन म्हणाला, पळून जाऊन लग्न केलं तर चालेल का तुला? आणि ती गप्प बसली. पळून जाण्याची तिच्यात हिंमत नव्हती असं नाही, पण घरचे संस्कार तिला तसं करण्यापासून रोखत होते. ती जर पळून येत असेल तर काहीच प्रॉब्लेम नव्हता, पण तिच्या गप्प बसण्याने तोही मार्ग बंद झाला. तिच्या आई वडिलांनी तिला शपथ घातली असेल किंवा जीव द्यायची धमकी दिली असेल, काहीही असू शकतं. त्यामुळे आता सुसंवाद साधण्याची गरज होती. तिने अर्जुनला त्या मुलाचा फोटो दाखवला. अभिराज नाव होतं त्याचं. स्मार्ट, गुड लुकिंग, उंच, मितालीला शोभेल असाच होता. आणि अर्जुन म्हणाला, अभ्या यार, तुझ्यापेक्षा हाच जास्त हँडसम स्मार्ट आहे की, या दोघांचा जोडा छान दिसतोय, तू नको मध्ये मध्ये करू यांच्या यार. आणि अभि त्याला चिमटा घेऊन म्हणाला, भाड्या तू काही लाच घेतली की काय रे त्याच्याकडून? का पार्टी द्यायची कबूल केली त्यानं तुला? त्याची कसली तारीफ करतोस? मी म्हणालो ना तुला पार्टी देतो, माझ्या बाजूने बोल. आणि अर्जुन हसून म्हणाला, अरे नाव बघ ना, अभिजितऐवजी फक्त अभिराज, कुठला तरी अभि आहेच ना मितालीच्या आयुष्यात. आणि अभि म्हणाला, पण तो मीच हवा. मग अर्जुन म्हणाला, ते बघू रे, पण त्याचं कौतुक केलं म्हणून तू का वाईट वाटून घेतोस? माणसानं नेहमी खरं बोलावं, कितीही कटू असलं तरी, पचवायला जड जात असलं तरी खरंच बोललं पाहिजे. जे काही जे आहे ते आहे, आता त्यात काय एवढं वाईट वाटून घ्यायचं? आणि अभि म्हणाला, पण मग काय आता करू सांग? तिचे आई बाबा लग्नाची तारीख काढायला गेलेत, मग आपण पत्रिका छापायला घ्यायच्या का त्या दोघांच्या? आणि स्वागतोत्सुक म्हणून माझंच नाव टाकूया, चालेल ना? आणि अर्जुन त्याला चिमटा घेऊन म्हणाला, किती घाई किती घाई साले, आता गप्प बस हां, नाहीतर हा निघालो बघ मी. आणि अर्जुन उठायला लागला. तसा अभिनं त्याच्या मांडीवर हात ठेवला आणि म्हणाला, सॉरी यार, नाही बोलणार आता मी मध्ये मध्ये. मग अर्जुनराव फार रुबाबात पायावर पाय टाकून बसले मित्राच्या भावी सासरवाडीत. आणि तो अभिला म्हणाला, अभि तू पण बस ना रिलॅक्स, का प्रेशर कुकरसारखा प्रेशर घेऊन बसलास? तसा अभि म्हणत म्हणाला, किती भाव खातोय गधडा, पण काय करू, अडला हरी आणि गाढवाचं पायधरी, अशी माझी अवस्था झाली आहे आज. आणि इतक्यात तिचे आईबाबा आले आणि अभि सौजन्य म्हणून नमस्कार करायला उठणार इतक्यात अर्जुननं त्याला तसाच खाली दाबून धरत अडवला आणि म्हणाला, तुला काय इतकी घाई झाली आहे रे? अजून त्यांनी तुला जावई म्हणून ॲक्सेप्टसुद्धा नाही केला, मग कशाला उगेच सौजन्य दाखवतोस पाया पडून? शांत राहा, लांबून नमस्कार कर. तुझ्या वाकून नमस्कारानं चमत्कार होऊन ते परवानगी नाही देणार, समजलं?
मग देखल्या देवा दंडवत केल्यासारखा अर्जुन आणि अभिने लांबूनच नमस्कार घालून मितालीच्या आईवडिलांना बोलायला सुरुवात केली. आणि अर्जुन म्हणाला, मला माहीत आहे मितालीचं लग्न ठरलं आहे आणि अभिला तुम्ही का नकार दिला आहे हेही माहीत आहे आणि तुम्ही तुमच्या जागी योग्य आहातच, पण त्याआधी हे पहा असं म्हणून त्यानं अभिचे रिपोर्ट दाखवले. त्यात असं लिहिलंय की त्यानं आतापर्यंत दारू पिली असली तरी त्याचा त्याच्या शरीरावर काहीच वाईट परिणाम नाही झाला, त्याचे सगळे अवयव नीट चालू आहेत. आता तिचे आईबाबा जरा चक्रावले. ही पद्धत जरा हटकेच होती समजावण्याची, विथ प्रूफ. आणि अर्जुन म्हणाला, म्हणजे रिपोर्टनुसार आतापर्यंत जी काही याने दारू पिली त्याचा काही प्रॉब्लेम नसावा आणि यापुढे तो दारू पिणार नाही, कारण त्यानं दारू सोडली आहे, तो सुधारला आहे, त्याचं मितालीवर खूप प्रेम आहे आणि मितालीचंही आहे त्याच्यावर प्रेम. आणि त्यानं सुसाईड करण्याचा प्रयत्नही केला होता. त्याला मोठ्या मनाने प्लीज एकदा संधी द्या. आणि तिचे आईवडील म्हणाले, आधी आम्ही भेटलोय आता अभिजितला, मितालीचं प्रेम आहे त्याच्यावर हेही माहीत आहे, त्यानं जरी दारू सोडली असली तरी पण आता काहीच उपयोग नाही, कारण आजच आम्ही लग्नाची तारीख काढून आलोय आणि पत्रिकेचा मॅटरसुद्धा छापायला दिलाय. मितालीचं लग्न अभिराजसोबतच होणार. आणि हे ऐकून अभिनं संपलं सगळं असं मनात म्हणत खाली मान घातली. मग तिची आई म्हणाली, अभिराजसुद्धा मल्टीनॅशनल कंपनीत इंजिनियर आहे, वेल सेटल्ड आहे, अभिजितसारखाच, आणि शिवाय निर्व्यसनी आहे. मग आम्ही त्याचीच निवड करणार ना, आणि आम्ही कसा विश्वास ठेवायचा अभिजितवर? पुढच्याच महिन्यातली तारीख निघाली आहे. आणि अभि मनात म्हणाला, आता यांनी माझ्या हातात पत्रिका देऊ नये म्हणजे झालं, सगळे खटाटोप वाया गेले, पत्रिका छापायला दिली म्हणजे सगळं संपलं, असं तो मनातच म्हणाला आणि खूप खूप निराश झाला. पण अर्जुनरावांनी अजून हिंमत सोडली नव्हती. आणि तिच्या तिचे आईवडील म्हणाले, सगळ्या नातेवाईकांना कळवले आहे की मितालीचं लग्न जमलं आहे, आता आम्ही निर्णय बदलणार नाही, आणि का बदलायचा? मग अर्जुन म्हणाला, हे बघा, तिला चांगला नवरा मिळाला यात शंका नाही, यालाही चांगली मुलगी भेटेल वादच नाही, पण त्यांच्या प्रेमाचं काय? ते सुखी राहतील का? त्यांचं जर एकमेकांशी लग्न नाही झालं तर चार आयुष्य बर्बाद होतील. मला वाटतं तुम्ही पुन्हा विचार करावा आणि नकार कळवा त्यांना. आणि तिचे बाबा थोडे चिडून ठामपणे म्हणाले, नाही, आता ते शक्य नाही. हा काय पोरखेळ आहे की काय? सारखा डाव मांडला, मोडला, पुन्हा मांडला. ते काही नाही, मितालीचं लग्न अभिराजशीच होणार. तुम्ही निघू शकता आणि तुम्हाला दोघांनाही लग्नाचं आग्रहाचं निमंत्रण आहे. आणि अभि मनात म्हणाला, आता लग्नात येऊन काय करू? उष्ट्या पत्रावळ्या उचलू की काय तिच्या लग्नातल्या? मग अर्जुन म्हणाला, येऊ ना, खरंच येऊ आम्ही लग्नात. तुम्ही इतक्या प्रेमाने बोलवत आहात म्हणजे यायलाच पाहिजे, कारण आम्ही मुलाकडचे ना. आणि असं म्हणून आता अर्जुनने एक मोठा सुस्कारा सोडला.
आणि मनात म्हणाला, चला अर्जुनराव, चर्चा तर निष्फळ ठरली, आता पुढचा पत्ता फेकलाच पाहिजे. मग तो त्यांना म्हणाला, लग्न जमवण्या अगोदर तुम्ही अभिराजची नीट चौकशी केली होती का? मग तिचे आई वडील म्हणाले, हो, म्हणजे आमचे एक नातेवाईक मध्यस्थ म्हणून हे स्थळ घेऊन आले होते. मुलगा मुंबईचा आहे, त्याची फॅमिली, आई वडील चांगले आहेत, भेटलो आहे आम्ही त्यांना. आणि अर्जुन म्हणाला, बस इतकंच ओळखताना तुम्ही त्याला? आणि तिचे आई वडील म्हणाले, हो, आता तर लग्न जमतंय, मग आणखीन किती ओळखायचं, लग्न झाल्यावर बाकीची ओळख होईलच ना हळूहळू. आणि अर्जुन म्हणाला, ठीक आहे, तुमचा त्याच्यावर फारच विश्वास दिसतोय. आणि मितालीची आई म्हणाली, विश्वास आहे म्हणूनच तर आम्ही आमची मुलगी त्याला द्यायला तयार झालो ना. आम्ही मुंबईला जाऊन त्याचं घरसुद्धा पाहून आलोय, खात्री केले, मग विश्वास न बसायला काय झालं? बरं ठीक आहे, असं म्हणून अर्जुनरावांनी आणखी एक लिफाफा त्यांच्यासमोर सारला आणि म्हणाले, मला वाटतं पत्रिका छापण्याआधी हे तुम्ही पहा. हे पाहून तरी नक्कीच तुम्हाला तुमचा निर्णय बदलू वाटेल, बघा बघा. आणि त्यांनी काहीशा आश्चर्याने त्यातले फोटो पाहिले आणि मितालीचे आई-बाबा चाटच पडले. त्यांच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. तिच्या आईला तर चक्कर येते की काय असंच वाटलं. अभिला मात्र काहीच समजेना. या लिफाफ्याबद्दल अर्जुनने त्याला एकही अक्षर सांगितलं नव्हतं. आणि मितालीच्या आई-वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. आणि हळूच अभिने विचारलं, अर्जुन काय आहे रे त्यात, कसले फोटो आहेत? आणि अर्जुन म्हणाला, तुझ्या बारशाचे, पाळण्यातले उघडे नागडे फोटो आहेत ते, चड्डी न घालता काढलेले लहानपणातले. आणि अभि चकित होऊन म्हणाला, काय बोलतोस यार, खरंच? अभिला हे खरं वाटत होतं, कारण अर्जुन कधी कशाचा उपयोग करून बाजी पलटवेल सांगता येत नव्हतं. एखाद्या छोट्या खड्याचा सुद्धा तो स्वतःच्या फायद्यासाठी उपयोग करायचा. आणि अर्जुन म्हणाला, गप्प बस ना थोडा, का बोलतोस तू? आणि अभि म्हणाला, नको बाबा, तूच बोल. आणि मग तिचे बाबा म्हणाले, हे काय आहे? आणि अर्जुन म्हणाला, तुम्ही तुमच्या डोळ्यांनीच बघा, आणि आता हे जर खोटं वाटत असेल तर आणखीन चौकशी करा. तुम्ही तुमच्या मुली मुलीचं वाटोळं करू नका, तिचं आयुष्य बर्बाद करू नका स्वतःच्या हाताने. अभिराज तुम्हाला फसवत आहे, त्याचे आईवडील खोटे आहेत, भाड्याने आणले होते त्यानं, पैसे देऊन घेऊन नाटक केलं होतं त्यांनी त्याचे आईवडील असल्याचं. आणि जे घर तुम्ही बघितलं ते सुद्धा भाड्यानं घेतलेलं होतं तुम्हाला दाखवण्यासाठी. मुलींची अशी फसवून लग्न करून पैसे उकळणे आणि त्यांचा गैरवापर करून धंद्यासाठी लावणे असा त्याचा बिझनेस आहे. म्हणूनच शहरापासून दूर अनोळखी मुलींना आणि तिच्या घरच्यांना टार्गेट करायचं असं तो करत असतो. अशी कितीतरी लग्न त्यानं केली आहेत. आणि या फोटोत अभिराज एका बारमध्ये मुलीसोबत नाचताना, दारू पिताना दिसत होता. आणि आता मितालीची आई डोकं धरून बसली.
तिला तर विश्वासच बसत नव्हता की एवढा मोठा विश्वासघात झाला आहे त्यांचा. आणि अर्जुन म्हणाला, तो कोणत्याही कंपनीत इंजिनियर वगैरे अजिबात नाही. तुम्ही त्या कंपनीत चौकशी केली होती का? आणि तिच्या बाबांनी हताश होत नकारार्थी मान हलवली. दारू पिणाऱ्या अभिजितशी लग्न करून द्यायला नको, मुलगी पळून वगैरे जाईल म्हणून घाईघाईत त्यांनी मितालीचं इकडे लग्न जमवलं होतं आणि त्यांना आता गिल्टी वाटत होतं हे त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होतं. दररोज सोशल मीडियावर, न्यूजपेपरमध्ये अशा कितीतरी फसवणुकीच्या बातम्या ते ऐकत होते आणि आपणही त्यात फसत होतो असं त्यांना वाटलं. आणि आता अभिराजऐवजी अभिजितच लाख पटीने चांगला असं त्यांना वाटलं. मग तिचे बाबा म्हणाले, आता काय करायचं तुम्हीच सांगा, आता फार उशीर झाला का? आणि अर्जुन म्हणाला, अजून सुरुवातच नव्हती तर उशीर व्हायचा काय प्रश्न आहे? तिचे बाबा म्हणाले, अहो आम्ही पत्रिकासुद्धा छापायला दिल्या आहेत. पत्रिका फक्त छापायला दिल्या आहेत ना, छापल्या तर नसतील? आणि छापल्या असतील तर कॅन्सल करता येतील. आणि पत्रिकेचं काय घेऊन बसलात? डोक्यावर अक्षता पडेपर्यंत अजून बरंच पाणी पुलाखालून वाहून जायचं आहे, असं अर्जुन स्वतःच्या अनुभवावरून म्हणाला. कारण त्यानं सुद्धा असंच आरामात मयुरीचं लग्न ठरवू दिलं होतं. तारीख माहीत असूनही आधीच त्यानं काही राडा केला नाही आणि मुहूर्त जवळ आला की चढला भोवल्यावर शांतीत क्रांती करत सगळ्यांना गाफील ठेवून. आणि मग म्हणाला, लग्न ठरलेल्या दिवशीच होईल, त्याच मुहूर्तावर. अभिजित, तुझी काही हरकत आहे? आणि आता अभिजितची कशाला काय हरकत असेल, त्याला तर हेच हवं होतं की. आता म्हटलं तरी तो लग्नाला तयार होता आणि तोही एका पायावर तयार झाला, कारण त्याला लवकरात लवकर लग्न करून अमेरिकेला जायचं होतं. फक्त चाळीस दिवस उरले होते त्याच्या हातात इंडियातले. मग अर्जुन म्हणाला, आमच्याकडून तर काहीच प्रॉब्लेम नाही. लग्नाची तारीख बावीस दिवसांनी आहे ना, मग तुम्ही एक काम करा, फोन करा आणि बाकी काहीही बदल न करता अभिराजऐवजी फक्त अभिजित असं पत्रिकेत नाव टाका. आता अभिजित मनातून फार फार खुश झाला होता. अर्जुन यार, तू सिम्पली ग्रेट आहेस. त्याच्या हुशारीला, चातुर्याला कसलीच तोड नव्हती. त्याच्यासारखा राजा माणूस मित्र लाखात काय अख्ख्या जगात शोधून सापडायचा नाही असं त्याला वाटलं. आणि तिच्या बाबांनी लगेच फोन करून सांगितलं की मुलाचं नाव अभिराज नाही तर अभिजित असं छापा, कारण आमची थोडी मिस्टेक झाली होती नाव ऐकण्यात, असं सांगून त्यांनी अभिजितची माफी मागितली आणि अर्जुनचे खूप खूप आभार मानले. आम्ही आमची मुलगी काहीच चौकशी न करता लग्न करून देत होतो, आमची फार मोठी चूक झाली. आणि आता मितालीसुद्धा खुश होती. आणि अर्जुनरावांनी कढईमध्ये एक भजा काढून दुसरा भजा अलगद सोडावा तसा अभिराजला काढून अभिजितला त्या लग्नाच्या पत्रिकेत नवरदेव म्हणून प्रवेश मिळवून दिला होता. कामगिरी फत्ते. आणि तिची आई म्हणाली, पण अभिराजचं काय, तो परत आला तर?
आणि अर्जुन हसून म्हणाला, तो आता तुरुंगात आहे. काय? आणि हे ऐकून तो सगळे शॉक झाले. मग अर्जुन म्हणाला, हो, त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल होते. मुंबईमध्ये माझा एक मित्र पोलीस आहे, त्याला मी याची सगळी माहिती काढायला सांगितली होती. त्यानेच सगळे फोटो मिळवून दिले. अभिने सांगितल्यापासून मी त्याची चौकशी करायला लागलो होतो आणि त्यातच तो सापडला. पोलीसही त्याच्या मागावर होते. त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, त्यामुळे त्याचं टेन्शन तुम्ही नका घेऊ. तो काय आता आयुष्यभर बाहेर येत नाही जेलमधून. आणि आता ते निर्धास्त झाले. आणि निघताना अर्जुन अभिला म्हणाला, अभ्या आता वाकून नमस्कार कर हां सासू सासऱ्यांना. आणि अभिनं तसाच नमस्कार केला आणि दोघे बाहेर आले. इतक्यात सचिनचा फोन आला. बाकीची तीन रॉयल भूतंसुद्धा होती. कॉन्फरन्स कॉल होता तो. आणि राहुल म्हणाला, अर्जुन काय झालं रे? आम्हाला तर फार उत्सुकता लागली आहे यार, सांग ना काय झालं. आणि अर्जुन म्हणाला, आता बोलायला वेळ नाही, लग्न बावीस दिवसांवर आहे, तयारीला लागा. काय? हे ऐकून सगळ्यांची तोंड आश्चर्याने वासली होती आणि सगळ्यांना खूप आनंद झाला. आणि अर्जुन म्हणाला, भाड्यांनो आधी ती वासलेली तोंड बंद करा आणि अभिनंदन तरी करा. आणि चैतन्य म्हणाला, ते करूच ना बॅचलर पार्टीत. अभि भाड्या देणार ना पार्टी? आणि अभि म्हणाला, देतो, सगळ्यांना पार्टी देतो, वाटल्यास तुमच्या घरच्यांना पण पार्टी देतो. आणि चैतन्य हळूच म्हणाला, लागले अमेरिकन डॉलर बोलायला लागले, साला रगड पैसा कमावला ना यानं. मग एक काम कर ना अभि, आम्हा सगळ्यांना तुझ्या लग्नात पोशाख घे ना करवले म्हणून. आणि अभि लगेच म्हणाला, घेतले घेतले, तुम्ही म्हणाल तसे आणि म्हणाल तिथे. आज अभिला काहीही मागितलं असतं तरी त्यानं कबूल करून टाकलं असतं. अगदी लंडनचा टॉवरसुद्धा दिला असता त्यानं, इतका खुश होता तो. आणि मग वाहत्या गंगेत आपणही हात धुवून घ्यावा म्हणून राहुल हळूच म्हणाला, अभि मग माझं आणि कोमलचं हनीमून तिकीट काढून दे ना अमेरिकेचं. आणि सगळे त्याला आता फोनमध्ये घुसून मारत म्हणाले, ए कडू गप्प बस, मग आम्ही पण येणार. अभ्या याद राख, दिलं तर सगळ्यांना सारखं द्यायचं, नाहीतर बघच तुझं हनीमून होऊ देणार नाही. चैतन्य चिडून म्हणाला. आणि अभि म्हणाला, नाही तसं करणार मी. मग फोन ठेवून अर्जुन म्हणाला, अभि मितालीशी नाही बोलणार तू? आणि अभि म्हणाला, जे काही बोलायचं ते मोबाईलवर बोलूच की. आणि आता थेट भेट बोल्यावर. पाच वाजले होते आणि अर्जुन म्हणाला, गाढवा आता तरी चल धाब्यावर, सकाळपासून मी काहीच नाही खाल्लं. आणि अभि चकित होत म्हणाला, काय खरंच काही नाही खाल्लंस तू अर्जुन? आणि अर्जुन म्हणाला, खरंच नाही खाल्लं. तुझं काम फत्ते झाल्याशिवाय अन्न पाणी ग्रहण करणार नाही अशी मी भीष्म प्रतिज्ञा केली होती आणि आता कामगिरी फत्ते झाली आहे. चल लवकर, मला भूक लागली आहे. आणि खरंच अर्जुन सकाळपासून नाश्ता जेवण काहीच न करता आला होता. आणि आता अभिच्या डोळ्यात पाणी आलं. अभिनं अर्जुनला कडकडून मिठी मारली आणि धाब्यावर नेऊन त्याला जेवण खाऊ घातलं, अगदी पोटभर. फॅक्टरी सुटली होती आणि सचिनही त्यांना येऊन मिळाला. आणि सचिन खूप हसत म्हणाला, अर्जुन खरंच यार खूप छान झालं, तू म्हणजे ना हर दर्द की दवा आहेस, अगदी झेंडूबामसारखा. आणि अर्जुन म्हणाला, अरे प्रॉब्लेम मोठा नव्हताच.
आणि चार दिवसांनी व्हॅलेंटाईन डे आहे ना, मग म्हटलं अभिला त्याची व्हॅलेंटाईन द्यावी मिळवून. मग जेवताना सचिननं फोटो काढून त्यांच्या रॉयल गँग ग्रुपवर टाकला व्हॉट्सअपच्या. आणि तो पॉ फोटो पाहून तिकडं राहुल आणि चैतन्याच्या बुडाला आग लागली. आणि लगेच फोन आला. आधी स्वागताच्या चार शिव्या हासडून चैतन्य म्हणाला, बॅचलर पार्टी कधी देतोस ते सांग. मग राहुल म्हणाला, बॅचलर पार्टी नंतर, आधी हुरडा पार्टी. तसा सचिन म्हणाला, याचा हुरडा लयच ओरडायला लागला आहे. आणि खूप हसून अर्जुन म्हणाला, परवा रविवार आहे ना, हॉलिडे आहे, ठरलं तर मग this Sunday fun day with हुरडा पार्टी. मग जायचं का तुम्हाला सुद्धा रॉयल गँगच्या हटके हुरडा पार्टीला? चला तर मग. आणि रॉयल गँग मेंबर्समधले अर्जुन रावांचं नाव खरं नसलं तरी ही सगळी भूतं खरी आहेत आणि त्यांची नावंसुद्धा खरी खरीच घेतलीत मी.